ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात बोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
नमस्कार मंडळी, जय गजानन, श्री गजानन. तर जळगाव ते श्रीक्षेत्र शेगाव पायीवारीचा अवघ्या पाच दिवसांचा प्रवास आपण बघितला. तर आजचा हा शेवटचा आणि सहावा दिवस. आज आम्ही सकाळी खामगावहून शेगावकडे प्रस्थान केलेलं आहे आणि अन्नकुटीला दुपारचा मुक्काम आहे जेवणाचा, महाप्रसादाचा. तर इथून साधारण तीन किलोमीटर अन्नकुटी आहे आणि हा भक्तिमय प्रवास कधीच संपू नये असं वाटतंय, पण अर्थात शेवट हा असतोच. तर बघूया पुढे कसं कसं काय काय होतंय. नित्य नियमात सकाळच्या काकड्यापासून तर रात्रीच्या भजन सेवेपर्यंतचा संपूर्ण दिवसाचा आनंद थोड्याफार प्रमाणात जसं जमेल तसं आपल्या आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच तुमच्यापर्यंत आणू. ज्या भाविक भक्तांना इच्छा असूनही प्रापंचिक गोष्टींमुळे वारी करता येत नाही त्यांना या व्हिडिओच्या सचित्र माध्यमातून या सगळ्या सेवेचा लाभ मिळावा हीच एक निरपेक्ष इच्छा. तर बघा पुढे नक्कीच काय होतंय ते, आणि नक्कीच या व्हिडिओतूनही महाराज आपल्याला त्यांची प्रचिती नक्कीच दाखवतील. तर बघूया. जय गजानन, श्री गजानन. तर पायी चालत असताना या नवीन बोगद्याच्या खाली महिला मंडळ इथे विश्रांती घेताना दिसून येत आहे आणि नक्कीच थकले आहेत हे, बघूया.
गण गणात बोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
संत गजानन महायोगीचं दर्शन घ्यायला, संत गजानन महायोगीचं दर्शन घ्यायला, ते दर्शन घ्यायला. ए निघाली टमटम चला की जाऊ शेगावाला, निघाली टमटम चला की जाऊ शेगावाला. हा हा.
राधे आली का? गोदी आली का? पुष्पी आली का? सिली आली का? ती लिली आली का? राधी आली, गोदी आली, पुष्पी आली, सिली आली, लिली आली, बर यमुनी आरुणी सगुनी राधी ती मैनी, सारे मिळून तिथं पूजूया सद्गुरु बाबाला, सारे मिळून तिथं पूजूया सद्गुरु बाबाला, त्या सद्गुरु बाबाला. हे निघाली टमटम चला की जाऊ शे गावाला, निघाली टमटम चला की जाऊ शे गावाला. सत्व ते मोठं दिगंबराचं द्वारा असे हे शेगावच, सत्व ते मोठं दिगंबराचं द्वारा असे हे शेगावच. जोडच नाही गजाननाच्या सत्व प्रभावाला, जोडच नाही गजाननाच्या सत्व प्रभावाला, या सत्व प्रभावाला. हे निघाल टमटम चला की जाऊ शे गावाला, निघाल टमटम चला की जाऊ शे गावाला.
जय गजानन माऊली. तर हा तो शेगावचा ब्रिज आहे जिथून आम्ही लहान असताना समजायचो की इथून खरी शेगावला सुरुवात होते. त्या काळी बोर्ड्स किंवा किलोमीटरचे कुठेही प्रॉपर आणि एक्झॅक्ट असे दगडं तेव्हा नव्हते आणि त्यामुळे कळायचं नाही कसं कुठे. तर आम्हाला सांगितलं जायचं की हाच तो ब्रिज आहे आणि इथून शेगावला सुरुवात होते. तर आता वाजले चार आणि चारच्या जवळपास म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही रोज पाच दिवसामध्ये जाण्यासाठी किमान आम्हाला एका किलोमीटरला पंधरा ते वीस मिनटं लागायचे, त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे सहा ते सात किलोमीटर फक्त दीड पावणे दोन तासात कव्हर केलेलं आहे. याचं एकमेव कारण म्हणजे बाबांना भेटण्याची आतुरता. पाय धावती जवळ कराया शेगावीचा राया रे, अर्ध्या वाटेवरती येतो भक्तजनांना घ्याया रे. तर मंडळी, अशा प्रकारे अथक पायी चालवल्यानंतर, परिश्रमानंतर नाही म्हणता येणार, कारण खूप वेगळाच आनंद आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि अशा प्रकारे एकशे साठ किलोमीटर पायी चालत आल्यानंतर शेगावमध्ये स्वागत करणारा मोठा हा ग्रीन बोर्ड जो येत्या पाच सहा वर्षापूर्वीच लागलाय आणि हा बोर्ड म्हणजे खरोखर शेगावमध्ये पाऊल टाकण्यासारखंच आहे. तर खूप उत्सुक होतो आम्ही या गोष्टीसाठी आणि फायनली आता आम्ही तिथे जात आहोत. वेगळीच महाराजांची प्रचिती आज त्यांनी दाखवून दिली आहे. ही ओळ वाचताना खूप असं आपलंसं वाटतं की बाबाच म्हणताय की या बाळांनो तुमचं स्वागत आहे आणि तिथे लिहिलंय तसं की संतनगरी शेगाव येथे आपले स्वागत आहे. तर चला आपण शेगावमध्ये जाऊया.
समर्थ सद्गुरु
श्री गजानन महाराज की जय.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला.
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात बोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात बोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.